आणि एक महत्त्वाची बातमी, राज्यात दिवाळीनंतर कोरोनाची दुसरी लाट येणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न. दुसऱ्या लाटेसाठी शासन आणि यंत्रणा सज्ज झाल्यात. पाश्चिमात्य देशात दुसरी लाट आलेली आहे, तर राज्य सरकार त्यामुळे सतर्क झालंय. सर्वांना काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी असं वक्तव्य केलं.
त्यानंतर मास्क वापरणं, कुठल्याही परिस्थितीत सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं, या महत्त्वाच्या बाबी आता दिवाळी आणि पाडव्याच्या पार्श्वभूमीवर केल्याच पाहिजे. दुसरी वेव शक्यता म्हटली जाते तेवढी मोठी वेव येणार नाही अशीच आमचा अनुमान आहे.
त्यामुळे मुंबईत यायला एकदा जर विमानं चालू झाली, ट्रेन चालू झाल्या, म्हणजे टाहो फोडतायत सगळेजण, उघडा उघडा, आणि उघडायचंच आहे. मुख्यमंत्री तेच सांगतायत, उघडायचं कोणाला आवड आहे की हे बंद करायचं, पण जर उघडलं आणि ती जर दुसरी लाट आलीच तर ती कंट्रोल करणं फार कठीण जाईल आणि म्हणून काळजी घेतली आहे.